नमस्कार, जनता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण रेणापूर येथील कुंभारी गावात सारोळे मामा यांच्या वारण्याच्या शेतीला भेट द्यायला आलेलो आहोत. खूप दिवसांना त्यांची यशस्वी अशी वारण्याची शेती आहे. आपण बघू शकता कसा चांगला उत्कृष्ट हे काय लागलेलं आहे, ह्याला अ, माल लागलेला आहे किंवा उत्पन्न निघालेलं आहे. मामा, या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
आता हे किती दिवस झालं लागवड करून ह्याला?
हे जून मध्ये म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने झाले.
जून पाच सहा महिने झालं.
हा,
आणि किती तोडे झाले त्याचे?
याचे थोडे सात तोडे आहेत.
सात तोडे झाले. तर आता किती एकर मध्ये आहे याची लागवड?
हे पावणे एकर आहे.
पाऊण एकर. आता हे वारण्याची शेंगा, याची मागणी आहे का मार्केटला?
मागणी भरपूर भरपूर आहे, भरपूर मागणी.
भरपूर आहे. कसा किलो जात हे?
हे चाळीस पन्नास पंचावन्न आता सध्या जागेवर इथं इथं भरून द्यायचं, इथं गाडी घेऊन जाणार.
जागेवरून का मार्केटला द्यावं लागतं? जागेवर. कसं म्हणजे तुमचा कसा संपर्क झाला ह्या लोकांचा?
आमच्या गावात गाडी आहेत, पाच सहा गाड्या आहेत, त्यांनी व्यापारी पकडलेले आहेत हैदराबाद.
गावा गाड्यात. हा हा तिकडं कुठं? हैदराबादला. म्हणजे इथलचे लोक हैदराबादवाल्यांना पाठवतात माल आणि डायरेक्ट जागेवर विकत घेऊन.
इथून येणार, तिकडे गाडी येणार, नाही तर ही स्वतः घेऊन जाणार.
हा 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 पैसे आपल्याला नगदी भेटणार का पुन्हा दुसऱ्या दिवशी?
हं. दुसऱ्या दिवशी हं.
माल इथं जागेवर वजन करून बांधावरून घेऊन जाणार.
जा बस दहा किलोची बॅग.
दहा किलोची बॅग. तर सात तोडे झालेले आहेत. मिरगाला याची लागवड आहे आणि आता एक अ, पाऊण एकर रान आहे. तर ह्याला किती खर्च आला तुम्हाला लागवडीला सुरुवातीला?
त्याला सगळा खर्च आला असेल एक साठ पासष्ट हजार रुपये.
साठ पासष्ट हजार रुपये.
हं.
मग ह्याच्यामध्ये ते बांबूचा खर्च, ताराचा खर्च आणि ते बघ आपलं जुनच होतं.
बांबूचा ताराचा सगळा खर्च. हं. ते बघ जुनं होतं.
बर, तर सत्तर हजार रुपये खर्च आहे.
हं.
कालावधी सांगितला की सहा सात महिने, सात तोडे झालेत. तर एका तोड्याला किती निघाला माल?
पंचवीस तीस पंचवीस तीस हजार रुपये.
पंचवीस तीस हजाराचा. पंचवीस हजार धरा आणि समजा आपण एक पाच तोडे धरा.
पहिल्या सुरू एक समजा दहा दहा हजार निघाले दो, दोन तोडे, पुन्हा पंचवीस पंचवीस चालायचे.
हा हा दोन तोडे. बरं जाऊ द्या, पहिले समजा दोन गेले, पुढचे पाच तोडे समजा पंचवीस ने निघाले, तर लाखाच्या पुढे ते गेले आणि हे समजा खर्च निघून.
हम्म. खरंच
तर असं तुम्हाला असं वाटतंय का की बरं झालं आपण ही शेती केली?
नाही बरं झालं ना. आता फवारण्या ही ती आहे तर समजा चार दिवसाला आठ दिवसाला फवारण्या व्हायचा, पण वरण्या शेती परवडते त्याला फवार कटार.
हा हा हम्म कोणतं असतंय औषध फवारायला याला? हा बर.
हम्म बघा औषध पाच सहा नमुन्याचे औषध
बघा, सरांनी सांगितलं की सत्तर हजार खर्च आणि लाख सव्वा लाख रुपयाचं पहिल्या सहा अं, एक चार पाच तोड्यामध्ये ह्यांचा खर्च निघालेला आहे आणि बाकीचा आपल्याला सुद्धा नफा निघत आहे. तर अं, पहिल्या दोन अं, समजा जेवढे तोडे झाले त्याच्यात तुमचा खर्च निघाला का पूर्ण?
खर्च निघाला.
हा?
हम्म.
अं, एक पाच सहा तोड्यामध्ये समजा आपण वीस हजाराचं ॲव्हरेज धरलं तरी वीस पाच शंभर, पाच तोड्यामध्ये लाख तेवढा खर्च निघाला. आणि दर तोडण्याला लेबर कुठं बाहेरून आणतात का? नाही.
हा बाहेरून आणतो तीनशे रुपये हजेरी.
हा, मग त्यांचा तीनशे रुपये हजेरी.
हम्म.
मग आता तुमच्या पाऊण एकरची शेती, सातवा तोडा, आणखीन किती दिवस चालणार आहे हे?
हे तर ही पार ह्याच्यापर्यंत चालतंय आणि दो, दो महिना दीड महिन्यात आहे.
महिना दीड महिना चालतंय आणि जास्त माल लागतं हिवाळ्यामुळं.
हम्म. इथून पुढे जास्त माल लागते हिवाळ्यामुळे.
आणि किती माल निघत आहे म्हणजे दरच्या दरवेळेस?
पन्नास पंचावन्न पन्नास पंचावन्न बॅग.
हम्म बॅग निघतात आणि एक बॅग दहा किलोची.
दहा किलो. हा म्हणजे पाच क्विंटल सहा क्विंटल पाच क्विंटल सहा क्विंटल माल निघते.
हा बघा, तर अं, हे वारण्याची शेती परवडते का?
वारण्या शेती परवडते.
जसं आपण मगाशी म्हणलात की टोमॅटो किंवा दुधी भोपळा, कारले याच्या तुलनेमध्ये तुम्ही म्हणलात की सगळ्यात जास्त वारणाची शेंग परवडते.
वरणा वाला शेंग सगळ्यात जास्त परवडते.
हम्म आणि ह्या शंभर टक्के
ह्याच्यामध्ये फायदाच होणार, ह्याच्यामध्ये शंभर टक्के फायदा होणार. दुसऱ्या टमाट्यामध्ये समजा कारल्यामध्ये ह्याच्यामध्ये रिक्स धंदा आहे.
रिस्क आहे. हा
त्याच्यात समजा मटक्या कटापेसाठी समजा त्याच्यात लागली हा नाही तर कर त्याच्यावर जास्त व्हायरस ही करप्याचं जास्त प्रमाण जास्त आहे.
हा हा आलं पीक तर चांगली गोष्ट आहे, नाही तर मग नुकसान. हा तर बघा, हा हम्म.
तर ह्याच्यावर जे आहे ना, ह्याच्यावर व्हायरस नाही, काय नाही, काय नाही.
हम्म. शेतकरी बांधवांनो, आपल्याला आर्थिक सक्षम जर व्हायचं असेल, आपल्याला आर्थिक जोडधंदा शेतीला किंवा आपल्याला व्यवसायामध्ये करायचे असेल, गरजा सध्या वाढलेल्या आहेत, आपण जर समजा माळव्याच्या शेतीकडे वळलो तर आपल्याला नक्की फायदा आहे. त्याचं मार्केटिंग करून आपण ही शेती वळू शकतो.
हम्म. का तर आता जागजागी गावात वाहन असल्यामुळे जागी टेन्शन नाही न्यायचं, जागेवर येऊन फक्त रोडला नेऊन ठेवायचं, येऊन घेऊन जाते गाडी.
हा, टेन्शन नाही न्यायचं. हो हो, येऊन घेऊन जाते.
हम्म.
तर आता आपल्या भागामध्ये खूप जास्त वारण्याची शेती आहे इकडं, त्याचं कारणच आहे की महाग आहे ते.
हा भरपूर महाग आहे.
हं. लय लोकांनी लावले तिकडं.
लय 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 आता आतापर्यंत चाळीसच्या खाली माल गेला नाही.
हा
हम्म. पंचावन्न साठ पर्यंत गेलाय.
हा, क्विंटल किलो आपल्या शेतीचा आणि आसपासच्या शेतकऱ्यांचं बी तसंच.
हम्म. म्हणजे किलो. हम्म. हम्म. तिथंच एकच भाव चालणार ही एवढा हिरे जागा.
हम्म. आता बघा आपण शेळ्या आपलं शेंगांची जी लागवड आहे कशा पद्धतीने झालेली आहे, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं शेंगा लागलेल्या आहेत आणि आणखीन तोडायला चालूच आहेत. तर हे सगळं आता हे तोडायला आल्यानंतर सगळं तोडायला आल्यात.
हा तोडायला आता. आता उद्या तोडायचा मला.
हम्म. आता ह्याला फवारणी आणखीन करावं लागेल.
हा तोडलं की फवारणी करायची.
पाणी किती दिवसांनी द्यायचं?
पाणी काय नाही दिली दिली बी दिलं चालतंय. वरण्याला जेवढं पाणी देतात तेवढं चांगलं आहे.
हा हम्म.
हम्म.
तोडा झाला की फवारणी.
हम्म.
आणि खत कोणता द्यावं लागतंय का?
खत सध्या हा दुसरं तुला दिले पुन्हा काही स्वतः आता बी देतो आम्ही डोस डोस देतो तसे.
सुरुवातीला दिलता, आता काय आवश्यकता आहे का द्यायची? देतात का? बर बर.
हम्म.
म्हणजे एकंदरीत हे बांबूचा ताराचा खर्च, ठिबकचा, तोडणीचा खर्च, फवारणीचा खर्च निघाला तरी आपल्याला वारण्याची शेती फायदेशीर राहू शकते.
सगळा खर्च निघालेला आहे. फायदेशीर
आणि जर दुसऱ्या शेतकऱ्यांना करायची असेल तर त्यांनी करायला पाहिजे का या शेती?
करायला पाहिजे. वरण्या शेती करायला पाहिजे. वरणा आणि कदू भोपळा ही फेल नाहीच.
कदू भोपळा फेल नाहीच का?
हा टमाटा
तुम्ही मगाशी म्हणला तर जर समजा कदू भोपळा जास्त लावला तर किती होईल?
तर भरपूर जर दोन तीन लाखाचा एकर केला तर तीन लाखाचा कदू होईल.
हा, वा, वातावरण सगळं त्याला.
हो वातावरण त्याला सुटच होते ह्या ह्या पेटमध्ये.
हा, कदू भोपळ्याला.
हम्म.
हा, फवारणी नाही,
आणि त्याला एक तर म्हणजे फवारणी नाही त्याला. हम्म. कसलीच फवारणी नाही, फक्त मांडव मग मजबूत पाहिजे.
मांडव मजबूत पाहिजे.
हम्म. दोन्ही साईडनं स्टे त्याला व्यवस्थित बांधलं बांधी पाहिजे त्याची.
हा बरं, याच्यासाठी तुम्हाला ह्या माळव्याच्या शेतीचा पासून किती दिवसांना करता तुम्ही हे सगळे?
आता दोन वर्ष झालं.
दोन वर्ष.
हम्म.
याच्या अगोदर कशाची शेती होती?
पहिलं काही नाही, सोयाबीन आणि हरभरा
हा, मग काय वाटतंय आता?
नाही ना. आता ही पहिल्या वेळेस तेवढं काही नाही, सीझन म्हणजे वार्षिकच उत्पन्न, वर्षाला पैसे हातात द्यायचे.
हम्म हम्म.
आता चोवीस तास पैसा खेळायला आहे, पैसा हातात खेळायला म्हणजे
चोवीस तास पैसा आहे. म्हणजे सोयाबीनचं पीक होतं अगोदर, हरभरा होतं, त्यानंतर आता हे दोन वर्षांना माळव्याची शेती आहे.
हा.
मग पहिल्यापेक्षा ही शेती बरी आहे का? अनुभव कसा आहे?
ही बरी आहे, बरी आहे.
बरी आहे का? हा हा, पैसा येतोय.
थोडे कष्ट आहेत पण पैसा बी येते.
हा, काय वाटत नाही.
त्या पैशामुळे कष्ट वाटत नाही, काय वाटत नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की माणूस कंटिन्यू ऍक्टिव्ह पण राहतो आणि हा माळवा आल्यानं ते प्रसन्नता दिसते.
आणि एकदम व्यवस्थित ना, कुणाचं एक नको दोन नको ना, आपली शेती दोन तास केले अर्धा तास बसले असं आहे ना.
एक नको दोन नको. हा हा. दुसऱ्या शेतकऱ्यांनी ह्या शेतीकडं भोपळा असेल वळलेलं प- पाहिजे.
वळल्याला चांगलं, वळल्याला फायद्याचा आहे.
इतर पिकाच्या तुलनेत
इतर पिकाच्या तुलनेपेक्षा माळवं केलेलं पैसा देतेच.
पैसा देत आहे. ठीक आहे, धन्यवाद मामा, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म.
संपूर्ण चॅनलवरचे महत्वपूर्ण असेच व्हिडिओ पहा. काही लोकांचे वेगवेगळे अनुभव असू शकतात, पण जर कष्ट आणि मेहनत केली तर आपण माळव्याच्या शेतीमधून शेतीला जोड व्यवसाय करून उत्पन्न घेऊ शकतात. धन्यवाद.